मागण्या असतील आणि या मागण्या मोठ्या प्रमाणात शेतकरी कामगार पक्ष ऍक्टिव्हली या सगळ्यांकडे गावोगावी आमच्या बूथ स्टाईल, आम्ही साधे आहोत, आम्ही काय एवढे हायफाय नाही, पण आमच्या प्रत्येक गावात, प्रत्येक गल्लीत, प्रत्येक वाडीत आमचा कार्यकर्ता आहे जो ही भूमिका मांडेल. आणि इथे जरी मी बोलत असेल तरी माझ्या वतीने तो बोलतोय, लक्षात ठेवा. या वाडीतला मच्छीमार बोलतोय, ती सुकाजवळ सुकवणारी बाई बोलतीये. तर हा लढा आम्ही या ठिकाणी उभं करू आणि तुमचा साथ, जसं मानसीताई बोलली, खूप मोलाचा आहे. मी आभारच मानू, तुम्ही आलात त्याबद्दल.
दुय्यम स्थान का दिलं जातंय रायगड जिल्ह्याला?
स्थान का आणि इतर जिल्ह्यात एवढा विकास मी बघ आता फिरते जेव्हा Maharashtra त सगळीकडे, इतके रुटीन मध्ये कामं लगेच चालू झाली, सभा झाली, नाव घेऊन बोलते, या बोलला का सगळे टीका करण्यात बिझी होते. तर हे या पद्धतीचं राजकारण खूप चुकीचं आहे. म्हणजे तुम्हाला जनतेची काय वेगळी, आपण जनतेबद्दल बोलू आणि लोकप्रतिनिधी हा सगळ्यांचा लोकप्रतिनिधी असतो. लोकप्रतिनिधी कोणताही प्रश्न शासन गडमध्ये अवकाळी पाऊस पडला आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची आणि मच्छीमारांची नुकसान झालं आणि त्याला आज कोणीच त्या मनाने रिस्पॉन्स देत नाहीये, त्यांच्या नुकसान भरपाईबद्दल काही चर्चा किंवा ॲक्शन दिसत नाहीये. आणि म्हणून आम्ही सगळे मंडळी खूप चिंतित आहोत, कारण की आम्ही गावोगावी जाऊन बघितलंय काय पद्धतीचं नुकसान त्या मच्छीमारांचं आणि शेतकऱ्यांचं झालंय. म्हणून आम्ही मीडियाच्या माध्यमातून आज पुन्हा एकदा शासनाला मागणी करतोय की या शेतकऱ्यांसाठी, मच्छीमारांसाठी लवकरात लवकर त्यांचे पंचनामे व्यवस्थित झाले पाहिजे, त्यांना योग्य ती नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. आणि हे आम्ही अपील पण करतो आमच्या संघटनेच्या वतीने की जर हे झालं नाही तर आम्ही सगळ्या मंडळी शेतकऱ्यांसकट रस्त्यावर उतरू आणि मोठं आंदोलन त्यांच्यासाठी या ठिकाणी उभं करू, कारण की ती नुकसान भरपाई ही त्यांची हक्क आहे आणि आपण आपल्या अन्नदात्याला विसरून चालणार नाही. त्याच्यामुळे त्याचं जर तो संकटात असेल तर शासनाने त्याच्याकडे धावत जाऊन त्याच्यासाठी त्याला संकटातनं बाहेर काढणं फार गरजेचं आहे.